गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
इचलकरंजी शहापूर येथील कारंडेमळ्यामध्ये एका पानटपरीत अवैधरित्या सुगंधी तंबाखू, सुगंधी सुपारी व वेगवेगळ्या पत्त्यांचे मिश्रण करून विक्री करत असल्याप्रमाणे एकावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सोहेब आयुब मुल्ला, वय वर्ष तेवीस, राहणार कारंडेमळा शहापूर असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून माव्याच्या पुड्या, रोख रक्कम असा एकूण एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. याबाबतची तक्रार पोलीस कॉन्स्टेबल आयुब अब्दुल रहिमान गडकरी यांनी दिली आहे. ही घटना मंगळवारी दुपारी दोनच्या सुमारास घडली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.